नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. chiklapar नदीच्या पात्रात वाहून गेलेल्या दोन इसमांचा मृतदेह शोधण्यामध्ये शोध पथकाला मिळाले यश. बुडालेला ट्रकही शर्थीच्या प्रयत्नानंतर निघाला बाहेर. दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसाने umred हिंगणघाट मार्गावरील chiklapar येथील नदीला पूर आला होता. या पुरात वाट काढत असताना ट्रकसहित दोन इसम वाहून गेले होते. त्यांचा शोध घेत असताना तीन दिवसानंतर आज दोन्ही मृतदेह शोधण्यामध्ये एनडीआरएफच्या शोध पथकाला यश मिळाले असून दोन्ही मृतदेह बेला पोलीस स्टेशन हद्दीत मिळून आल्याचे वृत्त नुकतेच आमच्या चॅनलला प्राप्त झाले आहे. chiklapar येथील नान नदीत ट्रक क्रमांक एम एच चौतीस ए बी चौसष्ट चौसष्ट हा वाहून गेला होता. यात चालक संतोष पुंडलिकराव ढोणे वय पंचेचाळीस वर्ष, राहणार हिंगणघाट, जिल्हा वर्धा, तर क्लीनर मनोज पवाने वय पस्तीस वर्ष, राहणार नांदगाव, हिंगणघाट, जिल्हा वर्धा हे दोन्ही इसम वाहून गेले होते. नदीच्या प्रवाहात दोन्ही इसम बेपत्ता झाले होते. युद्धस्तरावर त्यांचा शोध घेणे सुरू होते. अखेर तीन दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर शोध पथकाला दोन्ही मृतदेह आज बेला पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मिळून आलेले आहेत. तर नदीत बुडालेल्या ट्रकलाही नदीबाहेर काढण्यामध्ये शर्थीचे प्रयत्न करावे लागले. एसडीआरएफच्या चमूने दोन्ही मृतदेह नदीतून बाहेर काढून बेला पोलीस स्टेशनच्या स्वाधीन केले असून उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात येणार असल्याचे वृत्त पुढे आले आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास बेला पोलिसांची चमू करीत आहे. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनल करिता नान सर्कल प्रतिनिधी गोकुल वैरागडे.